दोन्ही आमचं ॲट ए टाईम चालू आहे. एक साईडला पावभाजी गरम होते, एक साईडला ब्रेड पण पाव पण गरम होत आहे. हे काय आहे तर हा आहे निखारा. आपल्याकडे चूल नसली तरी सुद्धा आईशीने आमच्या निखारा आणलेला आहे आणि जाळीवरती गरम करून हे वड्याचं पीठ तयार झालेलं आहे, ह्याच्यावरती ठेवेल म्हणजे. नमस्कार मंडळी, मी अनिकेत तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज Sunday ला व्लॉग बनवतोय, कारण सोमवार ते शनिवार मी जॉबला जातो, त्यामुळे सोमवार ते शनिवार फक्त सकाळी उठा, जॉबला जा, पुन्हा या, पुन्हा सकाळी उठून जॉबला जा, हेच चालू आहे. तर त्यामुळे ब्लॉग बनवायला पण वेळ भेटत नाही. तर म्हटलं Sunday ला आपण नाश्ता वगैरे बनवतो वगैरे, जेवण वगैरे पण चांगलं असतं, तर त्याचाच ब्लॉग बनवतो तोपर्यंत तोपर्यंत काही स्पेशल बनवत नाही. आणि जर काय स्पेशल बनवलं तर त्याचा आपण सेपरेट ब्लॉग पण बनवूया. मित्रांनो, आता आपण आपल्या किचनमध्ये आहे आणि अंकिता पावभाजी बनवते. तर सोमवार ते शनिवार काय आपल्याला नाश्ता करायला भेटत नाही, त्यामुळे Sunday लाच थोडा वेगळा नाश्ता भेटतो. तर पावभाजीचा व्हिडिओ पूर्ण आहे चॅनलवरती, तरीसुद्धा शॉर्टकटमध्ये बघू आजची पावभाजी कशी बनते ते. आणि ही काय रेसिपी वगैरे नाही, आपण एक Sunday चा ब्लॉग, Sunday ला आपण काय करतो ते दाखवायचं आहे, म्हणून थोडक्यात बघू आपण पावभाजी. तर पावभाजीसाठी काय काय लागतं, हे आहे बटाटा, वाटाण्याचं वगैरे एक मिक्स केलं आहे बॅटर, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि आपले सगळे मसाले आणि हा बटर, टोमॅटो. तर अंकिता आपली मेन शेफ आहे, कारण जे चांगलेवाले पदार्थ आहेत वेगवेगळे तर ते घरामध्येच बनवते. आता इथं लग्न उद्या झाल्यावर आमचं कसं व्हायचं काय माहिती. <laughs> आमच्या मातोश्री बनवतात, पण त्यांना टिपिकल इंडियन सगळं येतं, मच्छी, चिकन वगैरे. तर आज हिला सुट्टी भेटली नाश्त्याला, त्यामुळे हिची मजा चालू आहे. काय बनवणार आहेस आता?
आता मी चिकन वडे बनवणार दुपारी.
आता बाजारात जाईल, ती काय येणार नाही लवकर, मस्त की डायरेक्ट दुपारीच येईल. आणि तिला चिकन वडे बनवायचे आहेत, तर ते चिकन वडे कसे बनवते ते आपण नंतर बघू, आधी आपण पावभाजी कशी बनवते ते बघूया. अंकिता, बटाटे आणि जे भाजी होते आता मिक्स केलेलं आहे ते सगळं टाकलं नाही तिने आता पावभाजीमध्ये. व्हिडिओ बनवायचा नसेल ना रेसिपीचा तर पावभाजी लवकर बनते, पण जर आज अर्ध्या तासाचा व्हिडिओ नाहीतर अर्ध्या तासाची रेसिपीला एक दीड दोन तास लागतात. त्यामुळे शॉर्टमध्येच आपण बघायचं आहे पावभाजी कशी बनवतात ते. तर मित्रांनो, पावभाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आता फक्त याच्यामध्ये पावभाजीचा मसाला टाकला आणि पाव थोडेसे बटर लावून भाजले की आमची पावभाजी नाश्त्यासाठी तयार होईल. आणि हा पावभाजीचा मसाला टाकते अंकिता, पूर्ण एक पाकिट. थोडीशी पातळच बनवलं अंकिता. आपली पावभाजी बनते. तर आपल्या चॅनलबद्दल बोलायचं झालं तर आपल्या चॅनलचं नाव struggler_panda आहे. तर स्ट्रगलर असं ठेवलं कारण हे खूप माझ्या लाईफशी रिलेटेड होतं स्ट्रगलर, कारण जे मला ओळखतात त्यांना माहिती असेल की आत्तापर्यंतचा किती स्ट्रगल आहे तो. तर तर मी वेगळं असं ठेवू शकलो असतो, पण मला ते रिलेट झालं चॅनलसाठी नाव ठेवायला. आणि आपण काय असे एवढे श्रीमंत पण नाही, आता आपण पण चाळीमधून बिल्डिंगमध्ये आलो आहे, कारण आपली जर्नी अजून चालू आहे. तर ती अशी तुमच्या मदतीने अजून थोडी लवकर चांगली होईल. त्यामुळे बाकी सगळे जे नवीन कोण असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पावभाजी पण होते आणि मेन आहे पाव, त्याला आई बटर लावते आणि बटर लावून थोडंसं फ्राय करेल, ब्रेड भाजेल, फ्राय नाही सॉरी भाजेल, कारण बिना बटरच्या पावचे मजा येत नाही ते पावला बटर लावल्याशिवाय. आईने बटर घेतलंय आणि तवा पण झालाय गरम, पटापट भाजून घेऊ कारण खूप भूक पण लागले. व्हिडिओ बनवायचा असेल ना की थोडा उशीर होतोच, पण काय करणार आता. आईची गडबड चालली, पटापट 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 भाजते.
मास्टर शेफ नम्रता तिची कला दाखवताना.
तीनच पाहिजे, चार भाजायचे.
हम्म, तव्यावरती जास्त बसणार नाहीत, व्यवस्थित भाजणार नाहीत, नाहीतर बस चारच बस झाले आहे.
चार बस, एवढेच भाजले.
आणि आमचा एक मेंबर मेन नाही समर्थ, तो जरा बाहेर गेलाय, येईल तो बहुतेक संध्याकाळी. त्याला खूप आवडते पावभाजी, त्याला माहिती नाही व्हिडिओ बनवतोय ते, त्यामुळे त्याला संध्याकाळी आल्यावरतीच कळेल. दोन्ही आमचं ॲट ए टाईम चालू आहे. एक साईडला पावभाजी गरम होते, एक साईडला ब्रेड पण पाव पण गरम होत आहे. तर मित्रांनो आपली पावभाजी रेडी झालेली आहे आणि आज मी व्हिडिओ बनवतो त्यामुळे माझ्यासाठी स्पेशल थाळी पण सजलेली आहे. तर असं काय नाही मित्रांनो, पावभाजी झालेली आहे. तर चला टेस्ट करूया पावभाजी. थोडासा लेमन पिळूया त्याच्यावरती. सगळ्यांना माझा चड्डा दिसत असेल, पण हे कम्फर्टेबल आहे माझ्यासाठी चड्डा माझा. जसा मी घरामध्ये असतो तसंच आता व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दिसेल. दरवेळीसारखी चांगली झाली पावभाजी. भूक लागले, पटापट खातो, कारण व्हिडिओ चालू असेल तर मला खायला जमत नाही, ऑकवर्ड वाटतं. नंतर भेटू नंतर.
तयार करून सगळं वाटप.
आईचं चिकन आणि वडे बनवायची तयारी चालू आहे आणि हे वड्याचं पीठ आहे आणि हे इकडं आपला वाटप चाललेलं आहे, सुकं खोबऱ्याचं आणि कांद्याचं वगैरे वाटप. कोकणामध्ये दोन टाईपचे वाटप बनवतात, मालवण साईडला ओल्या साईडचं आणि आमच्याकडे रत्नागिरी साईडला सुक्या खोबऱ्याचं वाटप. काय काय लोक ओल्या खोबऱ्याचं पण बनवतात, पण आम्हाला सुक्या खोबऱ्याचंच आवडतं. आमच्या मातोश्री बनवत आहेत. आणि आईची तयारी होईपर्यंत मी लॅपटॉपवर टाइमपास करतोय, ब्लॉग बघतोय आपला आवडते यूट्यूबर्स ऑरेंज ज्यूस गँगवाले, फोकस इंडियनचा बघतोय, जास्त करून नील भाऊचे बघितले, आता फोकस दादाचे पण बघतोय.
काय आहे? तर हा आहे निखारा. आपल्याकडे चूल नसली तरी सुद्धा आईने आमच्या निखारा आणलेला आहे आणि जाळीवरती गरम करून हे वड्याचं पीठ तयार झालेलं आहे. त्याच्यावरती ठेवेल म्हणजे त्याला एक स्मोकी फ्लेवर येईल. गावाला करतो आपण हे, आणि आई आमची मुंबईला पण करते, तिचा जुगाड आहे. आणि तुम्हाला जर ह्या वड्याच्या पिठामध्ये काय काय टाकलं हे पाहिजे असेल तर कमेंट करा, आपण ह्याची रेसिपी बनवू मग नंतर. टाकला ना आहे काम पच्चीस. तर मित्रांनो, पावभाजी तर जिरलेली आहे आणि आता वेळ आहे आमच्या जेवणाची. तर जेवणामध्ये बघितलं वडे बनवते, सुरुवात केला आहे बनवायला आणि आता त्यासोबत खायला चिकन पण बनवते मस्त रश्श्याचं. तर बघूया चिकन कसं बनवते. काय रेसिपी नाही, रेग्युलर चिकन आहे आईचं. तर कसं बनतं ते शॉर्टकटमध्ये बघूया. तर चिकनसाठी आईने कांदा वगैरे टाकला नाही, फोडणी देईल बहुतेक. काय करते ते आई?
मी आता फोडणीला देणार चिकन. त्याला
आता फोडणीला द्यायचं आहे.
जरा कांदा लाल होऊ दे.
तर आईने मसाले चिकन घेतलेला आहे आणि हे हळद टाकलेले आहे, हळद तिखट मस्त झणझणीत बनव थोडंसं. आणि हे काय,
गरम मसाला,
हा थोडासा गरम मसाला
आलं लसूण पेस्ट.
आणि हे आलं लसूणची पेस्ट. आता फोडणीला चिकन टाकायची वेळ आलेली आहे. थोडासा रस्सा पण बनवा आहे मस्त, वड्यासोबत खायला थोडा रस्सा पाहिजे.
वाफेवर पाणी
समर्थाची मज्जा येणार आहे, कारण समर्थ गेलेला आहे बाहेर आणि आम्ही चिकन बनवतोय. येईल तो संध्याकाळी खायला. वाफेवर शिजवायला ठेवते आई. याच्यानंतर याच्यामध्ये वाटप वगैरे टाकून मग याचा रस्सा बनवायचा आहे. आता थोडे दिवस व्हिडिओ बनवून मला पण कळलंय काय काय करतात ते. आणि मित्रांनो, तोपर्यंत आपण बघूया हे वड्याचा त्याच्यामध्ये निखारा टाकून ठेवलेला. तर आत्ता निखारा विजलेला आहे आणि स्मोक याच्यामध्ये जमा होऊन आता याला फ्लेवर आला असेल, ते आता मला खाल्ल्यावरतीच कळेल. आणि तुम्ही पण करून बघा, कारण आम्ही गावाला कोकणामध्ये हे करतो, वड्याच्या पिठामध्ये निखारा ठेवतो स्मोकी फ्लेवर यायला.
तर मी थोड्या वेळाने वाटप लावणार आहे, जरा शिजून झाल्यावर. जरा शिजू दे, नंतर वाटप लावणार आहे मी.
तर चिकन शिजलेलं आहे, आता याच्यामध्ये टाकायचं आहे वाटप. येत नाही चिकन. तर सुकी ग्रेव्ही दिसते मित्रांनो, मस्तपैकी वड्यासोबत खायला. तर मित्रांनो, आपलं चिकन तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला वडे करायला घ्यायचे आहेत. मस्त दिसतंय, थोडंसं टेस्ट करून बघतो काय कमी जास्त झालंय का. तोपर्यंत आई वड्याची तयारी करते. तर आईने वड्याचं पीठ मळायला घेतलेलं आहे. आई काय काय टाकलं याच्यामध्ये वड्याच्या पिठामध्ये?
त्याच्यात धने, मेथी, बडीशेप, काळी मिरी, लवंग, दालचीन आणि ज्वारी आणि मका.
भरपूर काय काय टाकलेलं आहे. तुम्हाला जर हवे असेल तर कमेंटमध्ये सांगा, पण पुन्हा फक्त वड्यासाठी एक ब्लॉग बनवू. कढई तापलेली दिसते, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ.
तेलाला खाली पिशवीला तेल लावते म्हणजे पीठ चिकटणार नाही.
आणि आईचा देशी जुगाड आहे पिशवी, जसं गावाला घेतात तेलाची वगैरे, तेल पिशवीचीच पिशवी वगैरे घेऊन, तशी ही आपल्या साखरची वगैरे असेल तर अशी एक पिशवी घेऊन त्याला तेल लावायचं आणि मग त्याच्यावरती वडे थापायचे, म्हणजे त्याला चिपकत नाहीत.
पण तेल लावायचं म्हणजे चिकटणार नाही.
पातळ तेवढा वडा थापू तेवढा चांगला आहे, चांगला फुगतो.
जाड जाड मला पण आवडत नाहीत. वडा मस्त पातळ आणि गोल फुगलेला पाहिजे. आणि वडे बनवायची पद्धत खूप वेगवेगळ्या आहेत. काही काही लोकांना गोल असतो फक्त वडा, तर आमच्याकडं वड्याच्या मध्ये ना होल असतो. आता आई पाडेल त्याला एक होलमध्ये. हा बघा, असा होल असतो वड्यांना. तुमच्याकडे कसे वडे बनवतात ते सांगा तुम्ही आम्हाला पण. असा होलवाला असतो की फक्त गोल पुरीसारखा असतो तो. हे तेल तापलं काय बघायची ही पद्धत यांची. थोडंसं पिठाचा तुकडा टाकलाय.
तापू दे जरा अजून.
तेल तापलं नाही, थोडा वेळ अजून ठेवू तापवायला, कारण तापल्यावर ते लगेच वरती येतं आणि अजून तळायलाच आहे. तर आता वडा आई टाकते आणि आता वडा फुगायला सुरुवात झालेली आहे. तर एक वडा आमचा रेडी झालेला आहे. आता असेच आम्ही बाकीचे वडे पण करायचे आहेत. तर मित्रांनो, आपला चिकन वडा एक तयार झालेला आहे आणि आता आमचा जेवायचा टाइम झाला आहे. तर मस्तपैकी लिंबू पिळून मी पण चिकन वडे खातो आणि तुम्ही पण या खायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्त काय केलं नाही आपण या व्हिडिओमध्ये, नॉर्मल आपण संडेला काय जेवण वगैरे करतो तर तेच दाखवण्याचा प्रयत्न केला. तर आजचा व्हिडिओ हा इथंच संपूया. आणि अजून काय इंटरेस्टिंग जर घडलं किंवा काय बनवलं तर त्याचा व्हिडिओ आपण बनवू आणि तो चॅनलवर नक्कीच लवकर टाकेन. आणि हा संडेचा आहे, पण हा Sunday जरा तर येणार नाही लगेच, बहुतेक उद्या येईल मंडेला. हम्म मस्त आलं. चला.